Good morning, good morning. खुश झाली? <laughs> ये.
बाबा, आई काय करते बघ, आई काय करते बघ ना. आई बघत बसली काहीतरी. काय बघते का आई? इकडे बघ, आई काय करते?
तू का बघताय माझ्याकडे? इकडे ये, ये लवकर मम्मा.
आणि तुला मोबाईल पाहिजे? नाही, मोबाईल नाही मिळणार तुला अजिबात. मोबाईल नाही. खूप जास्त ऍक्टिंग करतो, खूप.
या.
ऊ, गेली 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 गेली. चाले चाले, मोबाईल कडे चाले आता. बेबूचा हा मॉर्निंगचा एकदम फेवरेट पॉइंट आहे. बेडवर बसून मस्त ती बाहेर बघत बसते. आता ही माझ्याकडे बघतीये की मम्मा काय बोलतीये. हा चट चटती असा तिचा रोजचा सकाळ सकाळचा व्यायाम असतो. तुझं तू कंटिन्यू कर. मम्मा मम्मा व्लॉग करते. हो, तू डान्स करून दाखव बघा आता. काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी, ये हले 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 ती माझ्या पाठी पाठीशी. वू काली आमचा डान्स असतो छान छान. येस. वू. ही अशीच ही अशीच कडेवर बसते आणि ना मम्माला त्रास देते आणि ब्रश करून नाही देत. आणि हिला तर मोबाईल हवा माझ्या हात. आता हिला असं खेळवत खेळवत आम्हाला ब्रश करावा लागतो, ब्रेकफास्ट करावा लागतो.
तर हो ना.
हिला कशा हिला कशामध्ये तरी अजून आम्हाला ब्रश करावा लागतो. सकाळी सगळं आवरावं लागतं. आणि ही सध्या कुठे बघते दाखवते. काल मला कळतं ना तुझी धडपड. मी देणार नाही, ते फुटेल, ते तुटेल, तुला दुसरं देणार काय. अशा शकाल तुझ्या भेटतेस, खेळते तुझ्यासोबत, खेळते.
फ्रेंडला भेट.
तुला बॉल खेळायचा, खेळ. तू सोबत नाही खेळायचं. आम्ही ब्रश करू कर. हे बघ बाबा करताय तिथे ब्रश. आता मम्माला अरे खेळ तिथे खेळ.
चला, तिला आधी तुला ब्रश ब्रश करायचं.
मम्मा ब्रश करणार. हे तुझं फेवरेट आहे ना तिचा डाबर लाल एकदम फेवरेट आहे.
दंतमंजन एकदम फेवरेट आहे.
तिला खूप अट्रॅक्ट होते. आता बघ कशी आहे. मला वाटलंच होतं बॉल बॉल सोडून याच्याकडे येणार.
अ, आले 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 आली.
मला माहिती होतं. तर मम्मा ब्रश करणार आहे. तुला घालायचं? हो.
असं खेळत खेळत ब्रश करायचं रोज सकाळी, है ना?
ए, साडे आठ वाजले. चलो.
चढायचंय. काय घेऊ नका तिथलं, नको बे. आणि रिसेंटली मला हे अवॉर्ड भेटलंय, साडी इन्फ्लुएन्सर अवॉर्ड आहे माझं बघा. मेडल पण भेटलेलं आहे, ते पण दाखवेल मी तुम्हाला. आणि हे बघा ट्रॉफी. आणि इकडे बघा बेबू काय चाललंय. नको नो झमू, चल मी तुला खाऊ करते, खाऊ चल. Alexa Alexa play Shri Krishna Govind by Jubin Nautiyal.
Govind Hare Murari by Jubin Nautiyal from Jio Saavn. Yes. Krishna Hare Krishna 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 Devaki Nandan तुझको वंदन रख दे सबके लाज. फेवरेट सॉन्ग आहे तुझं म्हणून हॅपी झालीस तू. वा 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 वा. Alexa volume eight. मन मंदिर में सजे बिहारी मनमोहन तेरी छवि. Alexa stop.
बेबू सकाळ सकाळी तिचं ती खेळत असते, तोपर्यंत मी साईड बाय साईड जेवढं होईल तेवढं पॉसिबल तेवढी कामं करून घेते. कारण की अक्षय पण असतात तसे, बट अक्षय क्लिनिकला गेल्यावरती मे बी कधी कधी बेबू झोपून जाते किंवा जागी पण असते. जर ती जागी असली तर काहीच कामं होत नाही. आणि आज बघू काय होते, झोपते की नाही. सो जर झोपली तर माझे होतात कामं, मी पटपट आवरून घेते. मग ते उठल्यावरती ती काही तिच्या शेजारी बसावं लागतं. कधीतरीच तिचा मूड असेल तर माझी कामं होतात, नाही तर होत नाही. सो पटापट कामं उरकून टाकते आणि मग निवांत तिच्यासोबत टाईम स्पेंड करते. आणि सकाळ सकाळी आजी आजोबा पण वॉकिंगला गेलेले आहेत, तोपर्यंत इकडे पटपट आवरून घेते मी आणि बेबू इथे मस्ती करत बसते. हो, कोण आलं?
सकाळी सकाळी कोण आलं रे?
मावशी आलं असेल कचऱ्यावर.
पावणे नऊ वाजता?
नाही,
पावणे नऊ वाजता कोण येतं?
कप इस्त्री आले. कोण आलं होतं?
अरे बघ, सकाळी सकाळी ना खालच्या फ्लोअरवरचे एक अं, काकू आल्या होत्या, त्यांचा झोपेत
मी तेच म्हणलं अचानक. ओ यो, तुमचे कार्ड.
बाबू माझं माझे कार्ड्स आहेत यार सगळे.
तू उम करू नकोस.
तू माझं पूर्ण वॉलेट हे केलंयस.
सगळे कार्ड आहेत बाबांचे.
तू सगळं असंच करतेस रितान्या रोज.
ती खेळणे खेळत नाही, तिला हेच लागतं. कार्ड्स, कीज अँड रिमोट.
आणि वॉलेट चावती आता.
नको चिची आहे ना बाबू हे. गुलत घ्यायचं सोनू. हम्म हे घे, तू घे, हे बघ.
आईचं आवरायचं काम होत नाही आणि काहीच काम होत नाहीत. चल
या. ते म्हणजे त्यांना दिली औषध घेऊन आता तात्पुरती. त्यांचा खूप पेन होतं त्यांना, हात दुखत होता खूप जास्त.
करते
काहीतरी छान कर ना मग.
आणि मूग फ्राय करते, ठीक आहे?
हम्म.
चालेल.
चव नाही आहे या तोंडाला.
बेबूला काय देऊ रे? अंडा बॉईल करून
तिला पालकचं सूप देऊ ना.
सूप मॅडम पितील का? काहीतरी करावं लागेल सूप.
मॅडमचं काय चाललंय आता? चपलांकडे जायचं असेल. नो No No, चपलांकडे नाही जायचं अजिबात.
No Ritanya, come here. हे बघ, मी तुला हे देते, पालक घे.
आई काय बोलते बघ इकडे, ते बघ.
हे घे पालक, हे घे, हे घे, ये तिकडे नको जाऊ, तिची इच्छा आहे ना. हे घे, हे ये. तिला पालक कसे अट्रॅक्ट झाले बघ ना. ये घे, काहीतरी दिसलं. येत आहे तर काय? ए अरे येडू काय खाते बघ, कसं बारीक बारीक शो.
ए no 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 no, काय खाते बघ. हे बघा आई इकडे स्वयंपाक करते कष्टाने आणि मॅडम बघा. ओ मॅडम आमचं पीठ उलट करताल, चपात्या खायच्या ना मला.
अयो,
हा नको बेबू नको, अरे नको नको ना.
मला खाऊ दे ना चपात्या. काय हो? पीठ खायची गोष्ट आहे का? ते बघ, ते बघ, ते बघ. मग बघ ना काय करते ती.
पालक चिला बनवला होता तो तर काय मॅडमने खाल्ला नाही. आणि मॅडम अंगावर बसून फिरून फिरून काय खाता ते.
तिला अंगावर बसूनच फिरून लागतं. आता ते बनाना खाते, बनाना my favourite fruit.
आणि बनाना तर favourite आहे जन्मापासून आमचं, हो ना.
हो हो, आणि असं सगळं आमचं गावरान पद्धतीचं ब्रेकफास्ट आहे. आओ काय
सगळे कपडे पण भरवले.
हे ओपन करा ना अक्षय. हे ओपन करा ना. ते छान बघते ना.
ओपन करू, ओपन.
मॅटसाठी आपल्याला उपयोगी पडतं ते. ठीक आहे. ग्रीनरी
मस्त बघत बसणार आता मॅडम.
पक्षी पण येतात ना, पोपट पण येतात इथे, है ना?
ठीक आहे, शेजारच्या गॅलरीत पोपट आहे बघ, दाखव वरती.
हो का?
ते बघ तिथे वरती पोपट बसलाय इकडनं.
हा, अरे हा. ते बघ, ते बघ, ते बघ, बघ, बघ.
ते बघ पोपट उडाला, ते बघ पोपट इथे पण बसलाय वरच्या गॅलरीत.
भरपूर पोपट
हम्म.
What animal you wanna listen to now?
Alexa, play dog sound.
Now ask me for another animal.
Lion sound.
अगं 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 लायन ए सिंह.
आपले ॲनिमल लायन साऊंड. काय त्या लायनला काय फरक नाही पडत, घाबरतच नाही.
तिला वाटते माझ्यासारखा आवाज कोण काढते.
Now ask me for another animal.
Play.
हसते ती, तिला लाईन.
Alexa, give me a makeup tip.
इकडे आता आमचं जेवण चालू आहे आणि पाणी सांडून ठेवलं.
खाऊ दे ना, खाऊ दे ना. ओई, काचेची बाटली आहे ती, काचेची बाटली, काच आहे, काच काच काच.
अयो नको अक्षय, घ्या ती घ्या. दुसरं दुसरं <laughs> नको बाबू, ते काच आहे सोना. ते बघा मुरमुरे सगळे सांडून ठेवले प्लेटमध्ये, बिलकुल नाही खायचे.
प्लेट ही होती आणि
मोकळी केली आम्हाला प्लेट. सो अशा प्रकारे आमचं चहा पिणं चालू. नाही तर बेबूला पण चहा पाहिजे. तू नसतो प्यायचा. ते बघ बाबा चालले क्लिनिकला. बाबा इकडे या. सो ती आता झोपेला आले, तर त्याआधी तिची आंघोळ होणार आहे. सो आता बेबूची आंघोळ आहे. मला ब्रश तर करून दिला आहे तिने. आणि ते मागं बघा साहेब मस्त आरामात फोन चालू आहे. ओ ग बाबू, चला आंघोळीला. बाबा क्लिनिकला चाललेत.
बाय, मी चाललो,
आता जाईल मागे त्यांच्या. तिला कळालं तुम्ही बाहेर चालले, तर माझ्याकडे एवढा वेळ येत होते, आता तुम्ही बाहेर चालले तर तुमच्या मागे आला.
मी चाललो. कुठे जायचं तुला?
आता बाबांचे इस्त्रीचे कपडे बाबा तुला काय घेणार नाहीत कडेवर. अय्यो, यो, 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 यो. विसरून टाक सगळं. हा, जा. बाय. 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 ते हा ना, तिला कडेवरच घ्यायचं. बाबू, चल, चल, आता आलो, आलो, दोन वाजता, दोन वाजता.
अक्षता क्लिनिकला गेले. तिला ॲक्च्युली आंघोळ घालायची होती, पण ती मागे लागून लागून रडायला लागली आणि ती थकून झोपून गेली. सो आता आंघोळ ती जशी उठेल तशी करूयात. तुम्हाला दाखवते मी बेबू झोपलेली. सो ती आता झोपली, आता मी बाकीचे कामं उरकून घेते. सो माझे आता भरपूर काम आहेत, ते मी उरकून घेते. सो इकडे बेबू तर झोपली. सो पॉसिबल होत आहे मला आज कामं करायला. कधी कधी ती बिलकुल झोपत नाही. अक्षय आले तरी ती जागी असते, खेळत असते, बट ती आज खूप मस्ती करून झोपून गेली आहे आणि बाबाच्या मागे जायचं होतं, सो रडून रडून थकून झोपून गेली. तिचं फूड वगैरे सकाळचं तिचं ब्रेकफास्ट झालेला आहे फुल. सो ती शांत झोपू शकते आता. आणि आता तिचं मला पुढचं मीलसुद्धा बनवायचं आहे, बट त्याआधी मला भरपूर साऱ्या काही कामं करायचे आहेत, जसं की तुम्ही बघताच आहेत. सो अशा प्रकारे काही ना काहीतरी निघत राहतं आणि जर ती जागी असेल तर होत नाही पॉसिबल, कारण की ती मागे मागे येते किंवा तिच्या शेजारी मला बसावं लागतं आणि खेळावं लागतं. सो आज ती झोपले, सो मी पटापट आवाज न करता हळूहळू ही कामं मला उरकवावे लागतात. आणि अक्षय आले की मग ती खेळतेच त्यांच्यासोबत, बट त्याआधी तिची आता एक झोप होऊन जाईल, सो ती फ्रेश होऊन जाईल. सो उठल्यावरती बघूच मॅडमची आपण मज्जा.
कालच ॲमेझॉनवरून हे माझं पार्सल आलं. मला एक फ्लॉवर पॉट हवा होता. मला एक फ्लॉवर पॉट हवा होता कारण की माझ्याकडे सनफ्लॉवर्स आहेत, ते मला कुठे ठेवायचं समजत नव्हतं, ते असंच पडून होते. तर मी दाखवते, थांबा कसं दिसतंय बघू. ॲक्च्युली सूट होतंय की नाही माहिती नाही. खूप दिवसापासून हवं होतं. मग आपण बघूया तिथं कसं दिसतं. सो अशा अशा प्रकारे इकडे मी असं आहे ते त्याला ठेवलेलं आहे. कसा दिसतोय सांगा, सूट होतोय की नाही. खूप दिवसापासून हवं होतं ॲक्च्युली. आणि ही आमची गॅलरी अशी. उठला तू? उठला? झाला झोप? झोप झाली? आक आक आक. <laughs> खुश झाला? ये चल चला. तुमची नाव नाव राहूनच गेली, तुम्ही झोपून गेले दमून. चला या, आंघोळ करू आता. चला या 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 या, पटपट या. बाबा पण आले. हे बघ बाबा पण आले, बाबा आले आणि तू पण उठली. दोन वाजले, कळलं का? आता आंघोळ करूयात आपण. बाबा क्लिनिक करून पण आले, माहितीये का? तू छान झोपला. हा कला. हम्म. यो मौसी आ गई.
मौसी आ गई और तुम्हाला मावशी आली. मी दार ओपन करतो.
काय हवं, काय हवं, काय? हा दारू
मावशी आले वाटतं, बघूया हे कोण आहे. मावशी आलेत बघ रे त्यांना. हे बघ कोण आहे आहे कोण आले कोण आले कोण आले. रिॲक्शन बघा तिची आता, रिॲक्शन बघ. कोण आले?
झोपून बघते.
आयुष्याबाद मावशी आली ना.
हो हम देख रहे हैं कि यहीं पे है.
ऐसा बता रही है, कैसे झांक रही है, देखो भाभी, ऊंचा देख रही है.
ती अशी अशी वरून बघते. हा. चला आता आंघोळ कर.
चला आंघोळ करायची, आंघोळ.
अरे नाही, काय करतेस तू? मसाज करून घ्यायला काय अडचण आहे तुला? ए नंगू पंगू, मसाज का नाही करून घेते?
माझे नाके. काय झाली आंघोळ? हो, थांब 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 थांब, बेबू तसं नाही करू.
ठीक आहे, आता खाऊ खाऊया. झोप झाली. आता इकडे मी मस्त फ्रेश झालोय, बेबू पण मस्त फ्रेश झाली आहे. आणि आता पुढचं काय प्लॅन आहे?
पुढचा काय प्लॅन आहे? पहिले बेबूला खायला घालायचं.
ओके बेबू.
प्लॅन खूप मोठा प्लॅन आहे.
सगळं क्लीन केलं मम्माने आणि तू पसारा काढ, सगळं बॅग ओपन कर, ठीक आहे? केला केला, छान छान. अजून काय करायचं? डबा केलायचा. सगळे मम्माची बॅग ओपन केली बाबा तू. त्याच्यामध्ये सगळं तुझंच सामान आहे, पण खजाना नाही येतात काहीच. <laughs> इकडे बघ बेबू, इकडे बघ. हा, स्माइल प्लीज. <laughs> अयो.
चला, आणि आता बेबूचा दुपारचा फिडिंगचा टाइम चालू झालाय मॅडमचा.
येस, मस्त पालक प्युरी अँड राईस.
पालक प्युरी आणि राईस खातायत मॅडम. खावा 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 खावा.
मग आपण छान आवरू आणि मग वर जाऊ.
मी बाहेर जाऊ. ओके,
हा ठेव ना त्याच्यावरती.
आणि इकडे मॅडम अशा रेडी झालेल्या आहेत आणि कुठेतरी बूट आल्या.
भूर चाललो आम्ही. Bye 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 कर, बाय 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 कर, bye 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 Mamma.
Bye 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 baby, bye कर. bye bye. वा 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 वा, बाय.
वा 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 वा, बाय मम्मा.
मी पण येऊ?
तुम्ही पण चला.
चला. येता येता नेमकं बेबू झोपून गेली आणि आम्ही आमच्या रेग्युलर स्पॉटला आलेलो आहे, ते म्हणजे कन्नू की चायला. आता मस्त गरम गरम चहा पितो उन्हाळ्यामध्ये ते पण. <laughs> आमची रोजची संध्याकाळ ही आजीसोबत असते. पंजा पंजा मारायचे बाबा.
नाही, ती रडती, तिला खराब वाटलं ना.
रितन्या घाबरत. हा,
अजून आहे त्याच्यात. शाने चावली म्हणजे. नको बाबा, टाटा कर तिला, टाटा कर, टाटा कर.
तुझी बिचारी. बेबू बाय, बेबू बाय. इकडे बघ.
उर्र, मी चाललो. Good night.
Bye.
Sleeping time झाला तुझा का?
हा, आता आम्ही झोपतो आणि उद्या भेटतो. Good night. बाबा पण झोपतात ते बघ.
Yes, bye.
हे बघा, इथे आमची मस्ती चालू आहे अजून पण. कसं होतंय, कसं होतंय, खालून कसं बघतंय, कसं बघतंय, कसं बघतंय बेबी आमचं बेबी कसं बघतंय. गुड नाईट बोल सर्वांना. Good night guys, bye. हां, बाय. हा, बाय. हायफाय करतो, हायफाय करतो मम्माला, हायफाय. अयो अयो अयो, नको. Bye bye, good night everyone. So अशा प्रकारे आमचा ब्लॉग इथे संपतोय आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Bye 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 bye, say bye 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 bye, tata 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 tata, bye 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 bye.